कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी आंबीजळगाव शाखा, त्याचबरोबर ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते माझे सहकारी मित्र पप्पू शेठ दोधाड आणि त्यांच्या पत्नी आमच्या भगिनी सौ वैशालीताई दोधाड. खर तर आज या कार्यक्रमाचं भारतीय जनता पार्टी शाखेच्या इथल्या आंबीजळगावच्या शाखेने जे आयोजन केलंय त्याबद्दल मी अजित अनारसे असतील, राहुल दादा असेल, त्याचबरोबर लहुजी असतील आमचे जे शिंदे साहेबांचा फॉर्म भरायला विधानसभेचा ते उपस्थित होते, त्याचबरोबर निकट डॉक्टर असतील, सरपंच बाळासाहेब असतील, विलास आप्पा निकत मित्र मंडळाचे सर्व सहकारी असतील, माझा मित्र वैद्यकीय आघाडीचे तालुका अध्यक्ष श्री श्रीराम गायकवाड असतील, अनारसे साहेब असतील आणि ज्या कार्यक्रमाचं आज आयोजन केलं आणि ज्या कार्यक्रमाचं नियोजन आमचे टीव्ही स्टार अगदी मराठी चित्रपटात सुद्धा ज्यांनी काम केलंय, अगदी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहत आहेत आणि आता लवकरच त्यांची सर आणि मॅडम ही मालिका येते, असे चित्रपटातले आमचे ऋषीजी शेलार, RJ ऋषी शेलार यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आमचे खास मित्र सूत्रसंचालक दादासाहेब शिंदे पत्रकार, त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला रंगत आणली. खर तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार महिलांचं ज्या पद्धतीने सन्मान केलाय त्याच पद्धतीनं या ठिकाणी आमचे पप्पू शेठ आणि वैशालीताई ते पण सन्मान करायचा प्रयत्न करतायत आणि त्यांची ही सुरुवात आहे. खर तर एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचायचं. मी जास्त वेळ घेणार नाही कारण ऋषीजी शेलार खेळ पैठणीचा आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ आम्ही थांबणार नाही. पुरुष मंडळी, हा कार्यक्रम झाला की आम्ही बाजूला जाणार आहेत आणि खरा कार्यक्रम तुमचा आहे. पण भारतीय जनता पार्टी आणि या विभागाचे आपले महाराष्ट्राचे विधान परिषदेचे जे सभापती आहेत आमचे नेते रामजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक महिलेच्या खात्यावर लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण सक्षम व्हायला सुरुवात झालेली आहे. खर तर आज तुमचं खातं तयार झालंय, त्या खात्यावर महिन्याला 1,500 रुपये जमा होत आहेत. ही मदत जी आहे ती खऱ्या अर्थानं महिला सक्षम करण्याची महायुती सरकारची योजना आहे. म्हणजे आज तुम्हाला कुणाच्या पुढं जास्त हात पसरायची वेळ येत नाही. हे जे महायुती सरकारचं धोरण आहे महिला सक्षमीकरणाचं, त्या धोरणाच्या अंतर्गत आज आमच्या पप्पू शेठ यांची जी मंडळी वैशालीताई हिला सुद्धा.